या आहेत khopoli नगरपालिकेच्या प्रभाग 4च्या उमेदवार श्रुती लांडगे-पापळ. परंतु एक उमेदवार ह्या शहरात आता उभी राहिलेली आहे. माझं आव्हान तेच आहे नागरिकांना, मतदारांना, उमेदवार इतकं कशा प्रकारे उमेदवार तुम्हाला हवा आहे, कुठल्या चौकटीतला हवा आहे विचार करा, मत द्या नका देऊ, पण त्यांनी एक इच्छा आता त्या उभ्या राहिलेल्या आहेत. अशा प्रकारची माणसं जर पालिकेत गेली तर उद्या काळात त्यांच्याकडे असणारं जे काय सगळ्या गोष्टी आहेत त्या आपल्याला उपयोग होतील, इतकं सांगणं आहे.
रुग्णसेवा करताना तर समाजसेवा करण्याचं हे प्रतिज्ञा मी घेतलेलीच होती, पण तरी पण एक की फक्त मी त्या संदर्भात लिमिटेड होती की फक्त रुग्णसेवा. पण असं वाटलं की आपली khopoli ही लोणावळा आणि मुंबईच्या मध्यभागी वसलेलं शहर आहे आणि khopoliमध्ये खूप काही सुधारणा करू शकतो. जसं की मी आता जसं वर्किंग होती तर ॲक्सिडंट केसेस खूप आहेत आपल्या घाटामध्ये, तर तिथे काही अजून उपाययोजना करता येतील जेणेकरून जे ॲक्सिडंट होत आहेत. कारण आता मी बघितलं एक बस ज्याच्यामध्ये एक 58 मुलं जी आली होती जेव्हा हे करताना ॲक्सिडंट झालं, त्यातले तर ती 4 ऑन स्पॉट डेथ होते. तर आपलं हे शहर आहे, पण ते khopoli ॲक्च्युली khopoliला आल्यामुळे अपघात म्हणजे जे घाटाचं सेक्शन आहे, पण त्यासाठी जर उपाययोजना आपल्याला करता आल्या, असं एक तिथपासून माझी जी इच्छा होती की समाज म्हणजे हे जर रुग्णसेवा करता करता आपण एक समाजसेवाही करता येईल का, त्याच्यासाठी मग मी या राजकीय क्षेत्रात उतरण्याचा निर्णय घेतला.
तुम्ही पालिका रुग्णालयात 18पासून काम केलेलं आहे.
हां, हो, 2.
काय तिथं त्या रुग्णालयाचं पोटेन्शियल काय आणि आता काय सिच्युएशन आहे, काय व्हायला पाहिजे त्याला?
ॲक्च्युली असं बघायला गेलं तर आपल्याकडे रुग्ण हे सगळे आहे आदिवासी किंवा मग दुर्गम भागातून येणारे खूप रुग्ण आहेत की ज्यांच्यापर्यंत आपली सेवा आहे, खूप फॅसिलिटी आहेत, पण तरी पण अजून ॲडव्हान्स फॅसिलिटी झाल्या पाहिजेत जेणेकरून डिलेव्हरी पेशंट खूप आहेत. महिन्यात एक आपल्याकडे मंगळवार आणि शनिवार बघितला तर 50+ ANC म्हणजे ज्या गर्भवती महिला आहेत त्या येतात, तर त्यांच्यासाठी काही काही पेशंटला सीझरची सुविधा उपलब्ध करून दिली पाहिजे. त्याच्यानंतर नॉर्मल डिलेव्हरी तर होतातच आहेत, पण ॲडव्हान्समध्ये जर सीझर उपलब्ध झालं तर खूप पेशंटसाठी त्याचा फायदा होईल.
अजून कुठल्या कुठल्या फॅकल्टी तिथे पाहिजे?
त्याच्यानंतर जनरल सर्जरी, जे आपले छोटे मोठे ऑपरेशन्स आहेत किंवा जर ॲक्सिडेंटल इंजुरी आली तर मग जनरल सर्जन आपल्याला हवेत. ऑर्थोपेडिक आहेत पण आता सध्या अवेलेबल नाही आहेत, तर ऑर्थोपेडिक म्हणजे हाडांचे पण आपल्याकडे पेशंट्स खूप आहेत, तर हाडांचे पण डॉक्टर तिथे उपलब्ध पाहिजेत. 2.
या आता तुमचं राजकीय ह्याच्यावर तुम्ही मला सांगा, तुम्ही प्रचारात झाला प्रचार
कालपासून सुरुवात केली आहे.
कसा रिस्पॉन्स,
रिस्पॉन्स चांगला आहे.
काय काय बघायला काय मिळतं, काय
तेच म्हणतात की आपल्याला उच्च शिक्षित किंवा मग जे सुशिक्षित जे उमेदवार आहेत ते आता सगळे ऑलरेडी लिटरेट आहेत आणि मग असा जे पिढ्यानपिढ्या चाललंय तेच चालू आहे, त्याच्यामध्ये काहीच नाही, रस्ते दुरुस्ती नाहीये किंवा पाणी पुरवठा जे शुद्ध पाणी पुरवठा आपल्याला झाला पाहिजे तो पावसाळ्यात काही होत नाही. ह्या सगळ्या उपाययोजना किंवा मग हे आहेत ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र किंवा महिला सुरक्षा, हे सगळीकडे म्हणजे मी फक्त वॉर्डासाठी विचार करत नाहीये तर सर्वांगीण खोपोलीचा विकास झाला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
तुम्ही काय करा त्यांना आव्हान काय, अपील काय करा त्या वोटर्सला सगळं?
अच्छा, अपील की महिलासाठी सुरक्षा योजनासाठी प्रत्येक चौका चौकात CCTV असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर एक नाईटला पोलिसांचा किंवा मग दामिनी पथकाचा एखादा राऊंड तरी झाला पाहिजे किंवा कुठेही जर महिला असुरक्षित असेल, जसं की बस स्टँड झालं किंवा मग रेल्वे स्टेशन झालं, तिथे एखादं पोलीस किंवा मग नगरपालिकेचं जे प्रशासन आहे त्याच्यापासून काहीतरी एक सिक्युरिटी किंवा मग काहीतरी उपाययोजना झाली पाहिजे.
तुम्हाला वोटरने वोट का करावं, तुम्ही काय त्याच्यासाठी आव्हान काय कराल त्यांना?
मी जसं रुग्णसेवासाठी जी प्रतिज्ञा घेतलेली आहे की मी अहोरात्र सेवा करत आहे, तसंच मला समाजकार्यासाठीही मी दिवस रात्र सेवा करण्याची वचन घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी मी कटिबद्ध राहील. आणि ज्या ह्यांच्या पब्लिकच्या ज्या डिमांड आहेत, जसं की कुठल्याही असू देत त्या, रस्ता असेल किंवा मग गार्डन असेल, पाणी पुरवठा असेल, ड्रेनेज लाईन असेल, त्याच्यासाठी ज्या काही उपाययोजना करता येतील त्याच्यासाठी मी कटिबद्ध राहील.
कुठले निशाण तुम्हाला मिळालेले?
मला गॅस सिलेंडर ही निशाणी मिळालेली आहे. अपक्ष सर्वसाधारण महिला अपक्ष उमेदवारी 4ब मधून मी ही निवडणूक लढवत आहे.
समीरजी, मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण इतके वर्ष इतरांचीच कामं करतोय, सतरांच्या उचलण्यासारखी अवस्था आहे, पण काय होत काय नाही. प्रत्येक वेळी आपल्या गृहीत धरलं जातं, वापर होतो. आता तरी तुम्ही भानावर आलेला आहात, पोरं आहेत, चांगली टीम आहे, गावकी आहे, इतर सगळे सोसायटी सगळे आहेत, सगळे शुद्ध लोक आहेत. तुम्ही काय सांगाल?
नमस्कार. मी एवढंच बोलू इच्छितो की राजकारणाकडे आजकालच्या तरुण पिढीचा बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो वेगळा आहे. पण मी राजकारणाकडे बघतो ह्या दृष्टीने की आज ठीक आहे, पिढ्यानपिढ्या घराणेशाही या राजकारणात चालत आलेली आहे. बरेच आपण सुद्धा पाहिलं असेल इथे बरेच उमेदवार जे आपले आहेत ते घराणेशाही धरून चालत आहेत. पण आज आपल्या म्हणजे माझ्या वार्डापुरतं मी मर्यादित बोलतोय की मूलभूत सुविधा ज्या आहेत बेसिक, म्हणजे रस्ते, पाणी, गटर, नाली वगैरे ह्या सुद्धा आपल्याला पुरेपूररित्या व्यवस्थित मिळत नाही आहेत.
आणि मग इथे कुठंतरी आपल्याला सुरुवात करावी लागणार आहे. ठीक आहे, आपले वरिष्ठ नेते जे काही आहेत, मी कुठल्या पक्षाचं नाव घेत नाहीत, बरेचसे वरिष्ठ आहेत, पण त्यांनी आज तरुणांना सुद्धा संधी द्यायला हवी. ठीक आहे, घराणेशाहीला द्या तुम्ही, हरकत नाही, काही हरकत नाही आहे, पण इतर सुद्धा कार्यकर्ता आहे जो शून्यातनं त्याचं विश्व निर्माण करण्यासाठी पाहत असतो, तो सुद्धा एखाद्या पक्षासाठी अविरत कार्य करत असतो, झगडत असतो, तर तिथून त्याला कुठेतरी तुम्ही बेस निर्माण करून द्या. पण जर त्याला जर तुम्ही कुठे डावललं तर तो सुद्धा कुठून तरी एक सुरुवात करू इच्छितो, पण त्याला बॅकिंग नसते. तशी आज मला आमच्या श्रुतीताईंना बॅकिंग ही आमच्या इथल्या वार्डातल्या बऱ्याचशा यंगस्टार मुलांची भेटलेली आहे आणि त्या दृष्टीने मग आम्ही हे पाऊल उचललं की जेणेकरून आपली पायाभरणी तरी ॲटलिस्ट होईल, आपण लोकांपर्यंत पोहोचू, सुरुवात कुठेतरी व्हायला पाहिजे.
भेटलेली आहे.
ठीक आहे, मोठ्या थोरांचे आशीर्वाद, त्यांचे अनुभव आपल्याला कार्य कामी येतात, पण त्याचबरोबर जर का तरुण पिढीला पण आपण जर बरोबर घेतलं तर दोघांचा समन्वय साधून हे राजकारण समाजकारणामध्ये बदलू शकतं आणि याचा फायदा पूर्ण जनतेला होऊ शकतो.
अशा माणसाला संधी मिळाली पाहिजे.
तर ह्यामुळे आज श्रुती किशोर लांडगे या माझ्या वार्डातील तरुण तडफदार नेतृत्वाला, उच्च शिक्षित नेतृत्व आहे, त्यांना ही संधी आपण द्यावी ही मी आपणास.